लग्नाचं आमिष आणि त्यामागे लपलेलं एक भयंकर फसवणुकीचं जाळं. विवाह वेबसाईटवर स्वतःला अविवाहित दाखवून महिलांची फसवणूक करणाऱ्या आरोपीला अखेर वाकड पोलिसांनी गजाआड केला आहे. दिल्लीतून ही कारवाई करण्यात आली असून आरोपीने अनेक महिलांवर अत्याचार आणि ब्लॅकमेलिंग केल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलं आहे. हा प्रकार pimpri चिंचवडमधील वाकड पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आला आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे आलोक अजय कुमार पुरोहित, वय 43, जयपूरचा रहिवासी. आलोक पुरोहित हा जीवनसाथी.com, शादी.com आणि IITM शादी.com या विवाहित वेबसाईटवर स्वतःला अविवाहित आणि उच्च शिक्षित असल्याचं भासवून महिलांशी ओळख वाढवत होता. याच पद्धतीने त्याने एका घटस्फोटित महिलाशी संपर्क साधला आणि तिच्याशी लग्नाचं आमिष दाखवत विश्वास संपादन केला. यानंतर आरोपी पुण्यात आला आणि तिच्या इच्छेविरुद्ध शारीरिक संबंध ठेवले. तेवढंच नव्हे तर त्या महिलेचे नग्न फोटो आणि व्हिडिओ काढून सोशल मीडियावर टाकण्याच्या धमक्या देत तिचा मानसिक छळ सुरू केला. फिर्यादी महिलेने धाडस करून वाकड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आणि पोलिसांनी तत्परता दाखवत फक्त काहीच दिवसात म्हणजेच 7 ऑक्टोबर रोजी आरोपीला दिल्लीहून अटक केली. तपासात आणखी धक्कादायक माहिती समोर आली आहे. आलोक पुरोहित हा प्रत्यक्षात विवाहित असून त्याने खोट्या ओळखीच्या आधारे अनेक महिलांना फसवलं आहे. विविध मॅट्रिमोनियल वेबसाईटवर त्याने वेगवेगळ्या प्रोफाईल्स बनवून महिलांचा विश्वास संपादन करून त्यांचा गैरफायदा घेतला. तुम्ही ऑनलाईन विवाह वेबसाईटचा वापर करत असाल तर सावध राहा, सतर्क राहा. कोणत्याही प्रोफाईलवर लगेच विश्वास ठेवू नका. धन्यवाद.